आमच्या कोकण दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी बाळशीमधला मुक्काम संपवून आम्ही सकाळीच काशीद बीचच्या दिशेने निघालो.
बाजूने बघ असं छान असं याच्यात दाखवतंय Nandgao चौपाटी काशीद जवळ आहे आणि Nandgao आठ किलोमीटरवर आहे.
हा बोर्ड कसला आहे? हा
हे बघ काशीद बीच आला बघ, उजवीकडे काशीद बीच आला.
हा आला हो. इथे थोडा वेळ थांबून पुढे Nandgao च्या गणपती मंदिरात पोहोचलो. या मंदिरासमोरच एक लक्ष्मीनारायणाचे मंदिर आहे. ही दोन्ही मंदिरे पाहून आम्ही निघालो ते जंजिरा किल्ल्याच्या दिशेने. वाटेत आपल्याला लागतो तो नबाबाचा अथवा सिद्दीचा वाडा. मोहम्मद खान सिद्दीच्या कारकिर्दीत एकोणीसशे पाचच्या सुमारास हा बांधला गेला. आलिशान उद्यान असलेला हा वाडा बाहेरून आकर्षक दिसत असला तरी सध्या इथे प्रवेश नाही व त्यामुळेच आपल्याला हा बाहेरूनच पाहावा लागतो. समुद्र किनाऱ्याच्या मार्गाने जात असताना आपल्याला छत्रपती Shivaji महाराजांनी बांधलेल्या कासा उर्फ पद्मदुर्ग किल्ल्याचे दर्शन घडत राहते. रस्त्याकडील बाजूने हा किल्ला एकसंध असल्याचे जाणवले तरी तो तीन भागात विभागला असल्याचे जंजिरा किल्ल्यातून पाहिल्यावर आपल्या लक्षात येते. जंजिरा जिंकण्यासाठी इसवी सन सोळाशे सत्तर ते पंच्याहत्तरच्या सुमारास राजांनी हा किल्ला बांधून घेतला. सिद्ध्यांच्या अत्याचाराला पायबंद घालण्यासाठी Shivaji राजांनी Murud च्या समुद्रातल्या कासवाच्या आकाराच्या बेटावर हा किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला होता. पद्मदुर्गचे पहिले हवालदार म्हणून शिवरायांनी सुभानजी मोहिते यांची निवड केली. या किल्ल्याला रसद पुरवण्याचे काम प्रभावळीचे सुभेदार जिवाजी विनायक यांच्यावर सोपवले होते. या सुभेदारांनी आपल्या कामात कसूर केल्याचे महाराजांना समजताच संतप्त महाराजांनी अठरा जानेवारी सोळाशे पंच्याहत्तर रोजी त्यांना पत्र लिहिले.
पद्मदुर्ग वसवून राजपुरीच्या उरावर दुसरी राजपुरी केली आहे, त्याची मदत व्हावी. पाणी फाटी आदी करून सामान पावावे, ते होत नाही. पद्मदुर्ग हबशी फौजा चौफेर जेर करत असतील आणि तुम्ही ऐवज न पाठवून आरमार खोळंबून पाडाल, एवढी हरामखोरी तुम्ही कराल. न कळे की हबशियांसी काही देऊन आपले चाकर तुम्हास केले असतील, त्याकरता ऐसी बुद्धी केली असेल तरी ऐशा चाकरास ठाके ठीक केले पाहिजे. ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो? या उपरी बोभाट आली या उपरी तुमचा मुलाहिजा करणार नाही, ताकीद असे.
आम्ही जंजिरा मोहीम आखली ती पावसाळा संपत असताना म्हणजे तीस ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी. फारसे प्रवासी नसल्याने नावाडी होड्या घालत नव्हते, पण किल्ला पाहायची इच्छा असल्याने बाराशे रुपये देऊन तिघांसाठीच शिडाची होडी ठरवली. आमचा किल्ल्यापर्यंतचा प्रवास याच शिडाच्या होडीने झाला व त्याचा मार्ग पण आमच्या मोबाईलमध्ये नोंदला गेला.
गाईडचे वेगळे बाराशे रुपये ठरले. पावसाळ्यानंतर पर्यटक मोठ्या संख्येने येऊ लागतात तेव्हा येथे मोटरबोट व छोट्या होड्यांचा वापर होतो. तसेच बराच वेळ या होड्यांमध्येच तिष्ठत राहावे लागते. हे सर्व धोकादायकही असतेच. असाच एक अनुभव एका पर्यटकाच्याच शब्दात सांगायचं तर,
अगदी जन्मभर लक्षात राहील असा तो बोटीचा अनुभव होता. आधी मोटरबोटने नेतात आणि मोटरबोट जास्त जवळ जाऊ शकत नसल्याने एका लहान बोटीत ट्रान्सफर करतात. त्या बोटीतला वेटिंग पिरियड अगदी जीवघेणा होता. बोट सारखी हलत असते. प्रचंड गर्दी, वरून ऊन आणि उतरताना तर फारच हाल होतात. ते नावाडी तर तुम्हाला विचार करायला वेळही देत नाहीत. सरळ उचलून बोटमध्ये काढतात आणि ठेवतात. ज्यांना मोशन सिकनेसचा त्रास आहे त्यांची हालत तर फारच खराब होते.
हे सर्व लक्षात घेऊनच जंजिऱ्यावर जायचे धाडस करावं, कारण गर्दीच्या मोसमात एका बोटीत पन्नास ते साठ लोक भरतात. तिकीट कमी म्हणजेच पन्नास ते साठ रुपये असते. गाईड्सही जो इतिहास सांगतात तो पूर्णपणे बरोबर नसतो, म्हणून व्यवस्थित अभ्यास करूनच जा. इंटरनेटवर इतर लोकांचे अनुभव वाचा व आपल्याबरोबर कोण येऊ शकतं व कोण नाही ते ठरवा. इथे फसवणुकीचेही बरेच प्रकार होत असल्याचं कानावर आलं आहे. आता आपण जंजिरा किल्ल्याचा इतिहास थोडक्यात पाहू. पंधराव्या शतकाच्या अखेरीस बहमनी राज्यातून फुटून मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली. उत्तर कोकणचा ताबा घेत त्याने दंडा राजपुरीला मुख्य ठाणे केले. मिर्झा अली आणि कलब अली हे दोन निजामशाही सरदार ठाणेदार म्हणून नेमले. इथली मूळ वस्ती कोळ्यांची, पण चाचे व लुटारू त्यांना सतत उपद्रव देत, म्हणून ठाणेदारांच्या परवानगीने राम पाटील या कोळ्यांच्या प्रमुखाने इथल्या दंडा राजपुरीच्या खाडीतील बेटावर मेढेकोट म्हणजेच लाकडी ओंडक्यांचा किल्ला बांधला. या ठिकाणचे महत्त्व हळूहळू राम पाटलाच्या लक्षात आले. तो शिरजोर होतोय असे दिसताच त्याचा बंदोबस्त करण्यासाठी निजामशहाने पिरमखानाची नेमणूक केली. पिरमखानाने दारूचे व्यापारी असल्याची बतावणी करत मेढेकोटावर प्रवेश मिळवला व सर्व कोळ्यांना भरपूर दारू पाजत बेहोश करून त्यांची कत्तल केली. रामपाटलाला जेरबंद करून नगरला पाठवण्यात आले व तेथे त्याचे धर्मांतर करून पुन्हा जंजिऱ्यावर पाठवण्यात आले. पण त्याचा मूळ स्वभाव काही जात नाही हे लक्षात आल्यावर त्याचाही शिरच्छेद करण्यात आला. पंधराशे सव्वीसच्या सुमारास रामपाटलाच्या वधानंतर पिरमखान व त्यानंतर बुरहान खान हा त्या मुलखाचा सुभेदार झाला. या बुरहानखानानेच मेढेकोटाच्या जागी पक्क्या दगडी जलदुर्गाची बांधणी केली. म्हणजेच या किल्ल्याची निर्मिती झाली आहे ती साधारणपणे पंधराशे सदुसष्ट ते पंधराशे एकाहत्तर या काळात. इथले काही गाईड हा किल्ला हजार वर्षापूर्वींचा असल्याची चुकीची माहिती सांगतात.
याचे नाव ठेवले गेले जझीरे मेहरूब. महादरवाजाच्या दोन्ही बाजूला असणारी दुर्गद्वार शिल्पे याच्याच काळातील. चार पंजात चार हत्ती तसे तोंडात व शेपटीत एक एक हत्ती असे असणारा व्याघ्र म्हणजे तुम्ही हत्ती तर मी शेर असे दर्शवणारे हे शिल्प. बुरहान खानानंतर अलर्ग खान, इब्राहिम खान इत्यादींनी इथला कारभार सांभाळला. सोळाशे सतरामध्ये मलिक अंबरने सिद्धी अंबर सानक याला इकडे पाठवले. जंजिऱ्याच्या सिद्ध्यांचा हा मूळ पुरुष मानला जातो. अरबस्थानातील ॲब्सिनिया किंवा आताच्या इथिओपिया देशातील म्हणजेच हबसाणातील हे लोक हबशी म्हणूनही ओळखले जातात. काहींच्या मते त्यांचा तेथील मूळ प्रांत हाशिब म्हणूनही ते हबशी. सुन्नी मुस्लिम असलेले हे लोक सईद जमातीचे होते म्हणून त्यांना सिद्धी म्हणू लागले. मलिक अंबर हा स्वतः हबशी असल्याने त्याने त्या काळात हबशांची भरती मोठ्या प्रमाणात केली होती. सिद्धी सानकनंतर सिद्धी अंबर, सुरुल खान, युसुफ खान, फतेह खान इत्यादी अनेक सिद्ध्यांनी हा किल्ला अखेरपर्यंत मराठ्यांच्या हाती लागू दिला नाही. स्वतः शिवरायांच्या कारकिर्दीत सहा वेळा, संभाजीराजांनी एकदा तर पेशवे काळात पाच वेळा असे तब्बल बारा वेळा मराठ्यांनी हा किल्ला जिंकण्याचे असफल प्रयत्न केले. कधी मोगल, कधी पोर्तुगीज तर कधी इंग्रजांची मदत घेत सिद्ध्यांनी या किल्ल्याचे स्वामित्व अबाधित राखले ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत. यावेळी मुंबई प्रांताचे त्यावेळचे प्रमुख बाळासाहेब खेरांनी या किल्ल्याचे आणि जंजिरा संस्थानाचे स्वतंत्र भारतात विलिनीकरण केले. या कामी सुप्रसिद्ध समाजवादी नेते श्री नानासाहेब पुरोहित व श्री मोहन धारिया यांची मोलाची मदत झाली.
बनाने वाले ने जो है ना तीन खासियत ऐसी रखी है.
हाँ.
पहला खासियत इसका मेन गेट है कि हमारा ये बोट जब तक मेन गेट के पास जाके रुकेगा नहीं, इसका मेन गेट आपको बाहर से दिखेगा नहीं.
हं. हं. ओ.
तो बनाने वाले ने इसको ऐसे बनाया कि जब दुश्मन इसके ऊपर अटैक करेगा तो मेन गेट उसको नहीं मिलेगा, क्योंकि मेन गेट अगर कोई कैप्चर करता है तो समझो किला जीत लिया उसने.
हाँ. हाँ. ओ. हाँ. बरोबर.
और दूसरा किले का खासियत ये है कि समंदर है पूरा चारों बाजू इसके, पानी खारा पानी और समंदर जो है खारा पानी, और किले के अंदर मीठे पानी के तालाब है.
हाँ. हाँ. वाह!
इतने बड़े तालाब के जिस बोट से हम जा रहे हैं इसको उठा के अंदर छोड़ेंगे तो ऐसा एक नहीं चार पांच नाव चला सकते हैं.
हाँ.
इतने बड़े बड़े तालाब है और उनको गहराई है साठ फीट गहरा, एक चालीस फीट गहरा है.
बाप रे!
तो साठ चालीस फीट नीचे जाने के बाद कोई बरसात का पानी जमा के नहीं रखा, इसको नीचे से स्प्रिंग है, झरने हैं, नेचुरल झरने हैं जो साल के बारह महीने वो तालाब भरा हुआ रहता है.
हाँ. वाह!
और किले में तीसरी खास बात, समंदर में वेव्स है, लहरें है ना, लाट है ना, तो ये लाट जो है ये हर दिन किले की ग्राउंड फ्लोर को टकरा रही है.
हाँ, हाँ, हाँ. हाँ.
तो पास जाएंगे तो किले की ग्राउंड फ्लोर को देखने का इसका पत्थर डैमेज हो रहा है, पत्थर तीन इंच चार इंच अंदर घुस गया, मगर उसका कंक्रीट लाइन जॉइंट अपनी जगह नहीं छोड़ रहा है.
हाँ. हाँ.
तो हम छपाया Strongest in world, ताकतवर किलो में नंबर वन पे गिना जाता है जंजिरा.
हाँ. Yes. Really.
तो ये Number one पर क्यों है?
Very nice.
और अभी हम किले में जा रहे हैं बोट का सफर करके, कोई दूसरा ऑप्शन नहीं दिख रहा है हमको.
हाँ. हाँ. येस.
मगर उस जमाने के लोगों का ऑप्शन क्या था किला गांव के बीच में समंदर की गहराई चालीस से पचास फीट है, तो उसके नीचे से अंडरग्राउंड टनल है जिसको मराठी में भुयारी मार्ग बोलते हैं, और वो रास्ता पंद्रह बाई पंद्रह का है।
हाँ. अय्या, बाप रे.
उसके बाद हिंदुस्तान में तीसरे नंबर, थर्ड नंबर की रैंकिंग वाली तोप इसी किले में है।
हाँ. अय्या,
kalal bangdi नाम है उसका और वजन है बाईस टन, बाईस हजार किलो वेट का तोप।
मा
पहली बात यह है कि किले में वो गया कैसे, उसका लेंथ क्या है, उसका रेंज, उसका मेटल, मेटल तो ऐसा है कि सदियां बीती उसको अभी तक जंग नहीं लगा है.
हा नेला कसा? हा,
और उसकी दूसरी खास बात, धूप में गर्म नहीं होता है.
बाप रे. अय्या.
वो जब भी जाएंगे आप धूप में उसको हाथ रखेंगे तो आपको ठंडा मिलेगा. तो ये उसकी खासियत है. तो ये इतिहास है इसका. साढ़े नौ
या किल्ल्याचा दरवाजा जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. बहुतांशी किल्ल्यांच्या दरवाजांची रचना अशीच असते.
आलं का? हा, हे का इकडे, हे बघ, हे बघ.
अय्या, जिने आहेत.
हा, पायऱ्या आहेत तिथे.
अगं बाई.
हाथ देने का, वो आपको डायरेक्ट उठा के ऊपर ले लेगा. खड़े हो जाओ इसके ऊपर, खड़े हो, खड़े रहो, बिंदास खड़े रहो, हम नहीं छोड़ेंगे, डरो मत आप. आपको देखो पैर में नहीं रोक रोक रोक।
हा, जा आता तू जा.
आ जाओ, आ जाओ, आपको बॉटल मैं देता हूँ बाद में.
जा ते.
एकदम कुछ डरने का जरूरत नहीं, मेरे हाथ में से बैलेंस नहीं जाएगा.
इथल्या किल्ल्याच्या कमानीवरील शिळेवर योहोर असा शब्द आहे. यावरून हा किल्ला हिजरी अकराशे अकरा म्हणजेच इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णवचा असल्याचं समजतं. याचाच वापर करून हे गाईड लोक आपल्याला तो हजार वर्षापूर्वींचा असल्याचे सांगतात. दरवाजाच्या उजव्या बाजूलाच व्याघ्राच्या पंजात सहा हत्तींचे दुर्गद्वार शिल्प आहे. किल्ल्याच्या मुख्य द्वारातून आत गेल्यावर डाव्या बाजूला आणखी एक द्वार आहे. उजवीकडे खोलीसारखे एक बांधकाम आहे. याला पीर पंचायतन असे म्हणतात. ह्या वास्तूत पाच पीर आहेत.
आप लोग क्या नाम सुन के आ गए? Murud Janjira सुन के आ गए ना?
हा.
असल में ये किले का नाम है ना अरबी लैंग्वेज में रखा हुआ था, इसको अल जजीरा बोला जाता है. हाँ, जैसा जल यानी पानी होता है, जीरा यानी एक समंदर के बीच में आइलैंड होता है ना, इसको रिपीट करके लोगों ने शॉर्ट फॉर्म में जंजिरा बनाया.
हाँ, जंजिरा.
जो किले के अंदर में जो तीन तोप दिखाई दे रहे हैं ना, यहाँ पे फर्स्ट नंबर पे तोप रखा हुआ है, इस तोप का नाम दिया हुआ है kalal bangdi.
हा.
और ये kalal bangdi तोप है ना अपने हिंदुस्तान में तीन नंबर मानी जाती है. जैसा पहला तोप आप लोगों ने बीजापुर में एक मुलुक मैदान तोप देखी होंगे, दूसरा आप लोगों ने दौलताबाद का किला देखी होंगे, वहां पे मेंढा तोप है ना, ऐसे ही जंजीरे की kalal bangdi.
हा. हा, बरोबर, मेंढा तो बघितला.
तो उस जमाने में ना उन लोग ने इतना बड़ा तोप ये अफ्रीकन से शिप में नहीं लाया हुआ है, एक एक पीस लाए हुए, देखिए जो आपको जॉइंट जो दिखते हैं ना, ऐसे पीसेस लाके ना यहाँ पे लाके ज्वाइन किया हुआ है, क्योंकि पहले ना किले के अंदर में लाइट नहीं था, वेल्डिंग नहीं था, शीशा होता है ना लेट, आग में इसको पिघला के ज्वाइन किया हुआ है।
अय्या हा, अय्या हे बघा. हा हा हा,
ये तोप है, पूरा फाइव मेटल है।
बापरे.
अगर लोहा होता तो यहाँ पे समंदर है, पूरा खाड़िया हुआ है ना, ये एक दो साल में पूरा सड़ गया होता था।
हम्म,
तो ये तोप को चलाने का सिस्टम था। देखिए अब ये तोप है पूरा पत्थर में फिक्स है ना, पहले तोप को पहिए वाली गाड़ी पे रखा हुआ था, जो साइड में इसका हैंडल दिया हुआ है, इससे घसीटने के, इसको पूरा पीछे लेने के, आगे खुला है, आगे से बारूद गोला लोड करने के।
येस. हा हा हा, ओ, हा
यहाँ पे देखिए छोटा सा एक छेद दिया हुआ है, यहाँ से फायर करने के, जिसका गोला है नौ किलोमीटर फायर होता है, बाईस टन का तोप है, छह किलोमीटर सात किलोमीटर ऐसे।
हा, बापरे. किल्ल्याच्या तोफा पाहत असताना त्यांच्याबद्दलची जिज्ञासा जागृत झाली व म्हणून त्याबद्दलची माहिती इंटरनेटवर शोधायचा प्रयत्न केला. यात आम्हाला श्री प्रवीण देशपांडे, श्री सचिन जोशी व श्री शिवेंद्र काडगावकर यांनी केलेल्या तोफांच्या संशोधनातून जंजिऱ्यावरील मुख्य तोफांची माहिती मिळाली ती अशी. kalal bangdi ही मुख्य तोफ पंधरा टन वजनाची आहे, तर chavri ही माणसासारखं तोंड असणारी तोफ सुमारे साडेतीन टनांची आहे. तिसऱ्या तोफेचं नाव Landa Kasam असून ती सुमारे सात टन वजनाची आहे. या तीन तोफांव्यतिरिक्त किल्ल्यावर अनेक तोफा असून आजमितीस त्यांची अचूक संख्या सांगता येणे अवघड आहे. तोफांकडे पाठ करून उभं राहिलं की तब्बल पाच मजली उंच असा सिद्धी सुरुलखानाचा वाडा दिसतो. या वाड्याच्या मागच्या बाजूला हिंदू शिल्पांचे अवशेष आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सुमारास येथे जे उत्खनन झाले त्यात एक मंदिराचा गाभारा, जुने खांब व शिवलिंग सापडले, जे सध्या पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. याच तटबंदीवरील एका बुरुजाच्या खोबणीतून एक भुयारी मार्ग दर्शवला जातो. अर्थात तो आता बंद असल्याने त्याची सत्यासत्यता पडताळून पाहणे अवघड आहे. या तोफानंतर असणाऱ्या तटबंदीवरून पुढे गेले की वाटेतील बुरुज, कोठारे, राहण्याच्या जागा, तीन मजली तटबंदी हे पाहत पुढे आपल्याला दूरवर दिसतो तो पद्मदुर्ग. याच वाटेवर पुढे आपल्याला दर्या दरवाजा लागतो व त्याही पुढे आहे किल्ल्यातील गोड्या पाण्याचा तलाव.
ये किले का सेकंड दरवाजा बनाया हुआ है निकलने के लिए।
अय्या,
यहाँ के पहले रूल्स लेने के, अगर सुबह में सात बजे गेट खुलेगा तो शाम में छह बजे बंद होगा। कोई यहाँ का पब्लिक है, इमरजेंसी के लिए बाहर चला गया, खेती बाड़ी के लिए लेट हो गया, तो उसको यहाँ से एंट्री देने के। अभी अपन जो नाव में बैठ के आ गए सर, अपन ने सेपरेट बना के आ गए ना पर्सनल
हा
हां,
तुम्हारे फैमिली के लिए, वैसा नाव जो होता है उसमें चालीस आदमी बिठा के लेके आते हैं।
हा हा हा
सीजन में आप आएंगे ना, हर जगह का नाव चलता है यहाँ पे, तो सब आपको नाव पैक दिखेगा।
हा, बरोबर.
तो वैसा नाव यहाँ पे अपन ला नहीं सकते, क्योंकि नीचे कैसे में ना यहाँ पे बड़ा बड़ा पत्थर है, पानी भरने के बाद अपने को समझ।
हा, आणि त्याला कमान पण आहे, दरवाजे म्हणून येते जवळ नको.
केवढा मोठा तलाव आहे ना.
हो, अप्र- आणि स्वच्छ आहे.
व्हिडिओची सुरुवात तुझ्यापासून करतोय. आम्ही आता किल्ल्याच्या सगळ्यात उंच पॉईंटवर आलोय आणि आपल्याला इकडे बुरुज दिसत आहेत. या बुरुजाच्या शेजारी आत्ता आपण खाली जिथे उभं होतो तो तलाव दिसतोय. तलावाच्या पाठीमागे असलेलं जे गाव आहे जंजिरा गाव, ते पूर्ण दिसतंय. आणि जर का आणखीन उजवीकडे सरकलो आपण तर ज्या ठिकाणाहून आम्ही बोटीने आलो ते बंदर या इथे दिसतंय.
कुठे?
तिथून आपण बोटीने आलो होतो. आणि त्याच्यानंतर मग आपण खाली किल्ल्यात जर पाहिलं तर हा अजून एक तलाव आहे, शेजारी ती मशीद असावी. किल्ल्याचा जो एंट्रन्स आहे तो हा या इथे आहे वाटतं. हा बघ, हा या इथे मधल्या भागात असावा.
असा
आणि त्याच्यानंतर आपण जर
प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात अशी बुरुज आहे.
सगळ्या कोपऱ्यात बुरुज आहेत आणि आपल्यालाही नंतर मोजताही येतील.
बघण्यासाठी. हो.
मी जे वाचलं होतं त्याच्यानुसार इथे एकोणीस बुरुज आहेत. इथे मशीद दिसते
Six seven nine ten
आणि ही आहे किल्ल्याची मागची बाजू.
eleven
होडी येताना इकडे आली होती. दिघी पोर्टचे जे टँक्स आहेत ते या बाजूला दिसत आहेत. आणि
nineteen बरोबर.
बरोबर एकोणीस बुरुज आहेत.
येस.
आणि हा किल्ल्याच्या मागच्या बाजूला पण ही एक इमारत दिसते इथे काहीतरी पडलेली, आणि हे बुरुज आहेत. आणि या इथून आपण त्या या ढोलकाठीवर जिथे आपण झेंडावंदनाच्या काठीवर तिथे चढायचा रस्ता आहे आणि त्याच्या शेजारीच ही एक तोफ ठेवलेली आहे इथे. या तोफेवरती एकोणीस सॉरी नव्याण्णव नंबर लिहिलेला आहे. म्हणजे ही नव्याण्णव नंबरची तोफ असावी, कारण मगाशी त्या गाईडने आपल्याला सांगितलं की किल्ल्यात जवळजवळ साडेतीनशे तोफा आहेत, त्यातली कदाचित नव्याण्णव नंबरची असावी. आपण त्याला नंतर विचारू.
हा, हे खूपच वेगळं आहे.
तो ये फ्रेश होने के लिए यहाँ से मस्जिद मंदिर में फ्रेश होके जाते थे दोनों समाज ये
अच्छा,
ये भी
साइड में।
आणि हे तर देऊळ
ये भी तालाब लेकिन उतना ही बड़ा है.
हाँ,
आणि हे देवळाचं मला वाटतं मस्जिद त्या बाजूला.
ये मन, ये मस्जिद है. हाँ, ये मस्जिद और मंदिर जो मैंने आपको सामने वाला बोला था वो ये मंदिर.
हा, त्या बाजूला.
ये नहीं था, ये रास्ते से पूरा घास हो गया, यहाँ से उसका एंट्री दिखेगा, ये साइड में आतमध्ये
हा, हो हो, ते काय, हा दरवाजा आहे तो.
हाँ हाँ,
दरवाजा है, इसके ऊपर में बाकायदा पूरा छत भी था जो मूर्ति गांव में रखा हुआ है, ये सब लिखा हुआ है.
हो.
आप पढ़ सकते हो उसको?
हाँ, यही जो मैंने सर आपको बता ना, अरबी के अंदर में लिखा हुआ है
हाँ
हा, क्या
और ये इन लोगों ने शॉर्टकट में लिखा हुआ है.
हाँ
ये लिखा हुआ है कि ये किला कौन से राजा ने बनाया, सिद्धी लोगों ने, ये सब उसके अंदर में लिखा.
हाँ.
मराठ्यांना अजिंक्य राहिलेला हा किल्ला सर करून आम्ही परतीच्या वाटेला लागलो. होडीत चढण्यासाठी पुन्हा तेच दिव्य करावे लागले, पण यावेळी जास्त भीती वाटली नाही.
चला परत परत निघा, परतीचा प्रवास सुरू.
हा, परतीचा परतीचा प्रवास पण मिळाला आपल्याला.
ठीक मागे.
हाँ, फिर वो रस्सी बांध के रखेगा ना, वो जगह पे रुकेगा.
बाद में खींच के फिर आ जाता है.
हाँ, अभी ये छोटे रूट से जाएगा ना, जल्दी पहुंचेगा.
शिडाच्या होडीचा परतीचा प्रवास वाऱ्याच्या दिशेने असल्याने लवकर संपला.
अभी सीधा जाएगा अपन आने समय अपने को हवा अपोजिट था ना,
हाँ.
हाही मार्ग आमच्या मोबाईलमध्ये ट्रॅक झाला.
इसलिए घूम के आना.
यापुढचा आमचा टप्पा होता मांदाडगावची कुड्याची लेणी. वाटेत आगरदांड्याकडे जाणाऱ्या तिठ्यावर खोकरी घुमट म्हणून परिचित असलेल्या जंजिरेकर सिद्ध्यांच्या कबरी आहेत. त्या पाहून आम्ही कुड्याची लेणी पाहायला निघालो.